नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या आपल्या क्लासमध्ये आपण बघणार आहे पेपर कटिंगवरून अस्तर आणि पीस कसा कटिंग करायचा, हे आज तुम्हाला दाखवणार आहे. परफेक्ट काय कटिंग करायचं, कसं ठेवायचं, कसं कटिंग करायचं आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे शिवायचं कसं. तर उद्याचा पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. पण त्याच्या आधी अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ नाही घेत, आपण अशी छान व्हिडिओ छान अशी सुरुवात करूया. हे बघा मैत्रिणींनो, आपण दोन पॅटर्न काढले होते, 34 आणि 38 फोर टक्स ब्लाऊजचे. तर आपण आहे ना 34 साईजचे पॅटर्नची कटिंग करणार आहे. तर बघा पहिले काय करायचं, सगळ्यात पहिले कोणताही अस्तर असू द्या त्याला फक्त इस्त्री करून घ्यायची. म्हणजे इस्त्री केल्यानंतर काय होईल, ते अस्तर एकदम व्यवस्थित दिसेल. बघा हे अस्तरला मी आता इस्त्री करून घेतली एकदम व्यवस्थित असं. तर आता आपण त्याच्यावर पॅटर्न ठेवू. तर कसे ठेवायचे, ही बंद बाजू आपल्याकडे आणि ही ओपन पदर इकडे करायची समोर. तर बघा हे आपण अस्तर असं ठेवलंय. पहिले आपल्याला घ्यायचा आहे पाठीचा भाग. हा बघा पहिले अस्तर आथरायचं आपल्याला एकदम व्यवस्थित आणि हा आपण घेतलाय पाठीचा भाग. तर पाठीचा भाग घेतल्यानंतर आपण हे असं जसं आहे तसं आपण आखून घेणार आहे. बघा हे परफेक्ट असं व्यवस्थित जसं आहे तसं आखून घ्यायचंय. तुम्हाला असं नुसतं पेपर ठेवून जर जमलं नाही व्यवस्थित तर काय करायचं, पिना लावून घ्यायच्या आणि नंतर हे आखून घ्यायचंय. बघा आता आपण हा पाठीचा भाग आखला, पण आपल्याला कोणाचं आता माप आहे, तुम्हाला मी हे पॅटर्न शिकवलंय आणि तुम्हाला दुसरं माप करायचंय. समजा पाठीचा गळा आहे आपला 7 इंच किंवा 7.5 इंच, तर काय करायचं, आधी हे करून घ्यायचंय. हे बघा आपण हे सगळं आता व्यवस्थित आखून घेतलंय, पण कोणाचा गळा आता छोटा असला तर काय करायचंय आपल्याला, फक्त याच्यामध्ये काय चेंजेस करायचे. समजा आता आपण हा 10चा गळा घेतलाय, आपल्याला घ्यायचा आहे 7चा गळा. हे बघा 7चा शिवून येणार असेल तर आपण 7.5 घेणार आहे. तर इथे फक्त काय करायचं, आपण ती निशाण मारली का त्याच्यानंतर हा आपण 2.5 इंच मोजून घ्यायचा आणि हा मोजल्यानंतर आपल्याला फक्त द्यायचा आहे हा गळ्याचा आकार. बघा आपण ह्या पद्धतीने आज कटिंग करणार आहे, म्हणजे हा ब्लाऊज पीस पण वाया जाणार नाही, कारण माझ्या मम्मीचं माप आहे 34 इंचाचं. आपण हा मोठा गळा घेतलाय म्हणून मी छोटा गळा कसा करायचा हे तुम्हाला दाखवलंय. आणि आणखी जर छोटा असला गळा 3 इंचाचा असला, 4 इंचाचा असला तर आपल्याला काय करायचं, हे आपण जे शोल्डर 5.5 घेतले ना, हे आपल्याला वाढवावं लागतं अर्धा इंचाचं. हे अर्धा इंच वाढवायचं आणि मोंढा पण अर्धा इंच वाढवून घ्यायचा, असं आपल्याला चेंज करावं लागतं. तर आपला असा पाठीचा भाग कंप्लीट झाला. बघा आता आपण आहे ना सगळं फक्त आहे ना ठेवून बघूया कुठे काय बसतं. आधी सगळं ठेवून बघायचं. आता पाठीचा भाग आखल्यानंतर हे पूर्ण असं आथरून घ्यायचं, नंतर आपल्याला बघायचंय ठेवून इथे हे बसतं का, तर नाही बसत आहे. असं पण करून पाहायचं, सरळ ठेवायचं आपल्याला, हे कसं बसतं ते बघायचं. हे बघा, हे बसतंय, थोडंसं बाहेर जातंय किंचित, तर आपण हे असं ऍडजस्ट करून घेऊ. हे बघा, आपण ऍडजस्ट केलंय. आता हे आपण आखून घेऊ, जसं आहे ना तसं आपल्याला घ्यायचंय आखून. हे बघा, जसं आहे तसं आपण आखून घेणार आहे. इथे हा पॉइंट टाकून घेऊ आणि ह्याप्रमाणे आपण घेतलं सगळं आखून. हे बघा, असं आखायचं, असं व्यवस्थित पकडून आणि हे आपल्याला घ्यायचं आखून. तुम्हाला जर हे जमलं नाही तर तुम्ही ना पिना लावू शकता. हे बघा, आपण इथे पण एक पॉइंट तो करून घेतला टक्स मारण्याचा. ही पण रेषा मारून घेऊ. इथे एक पॉइंट आहे तो पण करून घेऊ आणि हा भाग पण आपण घेऊया आखून. हे बघा, हे पण आपलं झालंय. इथे एक पॉइंट करून घेतला. आता हे पण आपलं उचलून घेऊ कपडा. आता आपल्याला आखायची बाही. आता बाही पण काय करायचंय, आता ही 5ची बाही काढलेली आपण, आपल्याला मोठी बाही काढायची तर आपण काय करायचं, पहिले ना पट्टीने एक रेष मारून घ्यायची. हे बघा, आपण अशी सरळ रेष मारून घेऊ पट्टीने आणि पट्टीने रेष मारल्यानंतर आपल्याला बाहीची लांबी मोजायची आहे. आता समजा बाहीची लांबी आहे 7 इंचाची, 7 इंच बाहीची लांबी घ्यायची म्हणून आपण ते घेणार आहे 7.5 इंच. बघा ह्याप्रमाणे. आता असं मोजल्यानंतर काय करायचं, आपला जो हा बाहीचा सेंटर आहे तो आपण इथे ठेवायचा. इथे ठेवला बाहीचा सेंटर जिथे आपण मोजले तिथे, आणि हा आपल्याला फक्त असं द्यायचा आहे आकार. हे बघा, हा आकार दिल्यानंतर आपल्याला पण हे डायरेक्ट असं कट करून घ्यायचं आहे. नंतर आपण दंडघेराचं माप घेणार आहे. आता ते पण आपलं कंप्लीट झालं. आपल्याला आता काढायची क्रॉस पट्टी. क्रॉस पट्टी कुठे बसते बघायचं, अशी ठेवायची व्यवस्थित. आणि म्हणजे आपल्याला काय होतं, हा उरलेला कपडा आहे ना पायपिंगला वगैरे कामात येतो. तर बघा, आपण इथे आता ही क्रॉस पट्टी काढून घेऊ. हे बघा, याप्रमाणे हे पण आखून घ्यायचं व्यवस्थित, कारण आपण पेपरवर परफेक्ट माप काढलेली ना, त्याच्यामुळे व्यवस्थित असं आखून घ्यायचं. म्हणजे आपला अस्तरच मेन आहे, परफेक्ट कटिंग करायची आपल्याला अस्तरची, पीसची नाही. पीस नंतर कट करायचा आपल्याला, तो एक्स्ट्राच कट करायचा आहे. हे बघा, आता आपण आहे ना याची कटिंग करून घेऊ पहिले, म्हणजे तुम्हाला समजेल. आपल्याला हा छोटा जो गळा घेतला आपण तो कट करायचा आहे. एकदम व्यवस्थित असं कट करायचं. तुम्हाला नाही जमलं तर पिना लावून घ्या, पण आपण कटिंग व्यवस्थित करायची म्हणजे तरच आपलं ब्लाऊज पण व्यवस्थित येणार आहे.
पहिले आपण सगळं आखून घेतलंय, त्याच्यानंतरच आपण कटिंग करतोय. पहिले आखून घेतलं ना मग आपल्याला समजतं कुठे काय ऍडजस्ट होणार आहे पॅटर्न. नाही तर मग पहिले एक एक जर कापलं तर काही काही वेळेस काय होतं, पॅटर्न आहे ना ऍडजस्ट होत नाही, मग आपल्याला संकट पडतं. आता कुठे काय करायचं आपण. हे बघा, आपला पाठीचा भाग कटिंग करून झाला. आता आपण हा पुढचा भाग कट करून नंतर आपण त्याच्यावरती टक्स मारू. पहिले कट करून घेऊ. आपण उद्या हे कसं शिवायचं आहे ना ते बघणार आहे उद्या, त्याच्यामुळे उद्याचा व्हिडिओ होतो तुम्ही नक्की बघा, म्हणजे आपलं ब्लाऊज शिवून कसं तयार होईल हे तुम्हाला समजेल. तुम्हाला समजण्यासाठी आपण एकदम स्टेप बाय स्टेप असं क्लास सुरू केला आहे आणि घेणार पण आहोत, त्याच्यामुळे तुम्ही एकदम व्यवस्थित रोजच्या रोज व्हिडिओ बघत चला. हे बघा, आपण इथे टक्सचे जे पॉईंट टाकले ना ते आपण हे करून घेऊया. कात्रीने हे असे थोडेसे नॉच करून घ्यायचे. हे बघा ह्याप्रमाणे त्याला आपण टक्स मारू, पण त्याआधी हे कटिंग करून घेऊ सगळं. बघा ही क्रॉस पट्टी एकदम व्यवस्थित अशी आपण घेतली कट करून. हे बघा, आपली क्रॉस पट्टी पण कट करून झाली. आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. तर बाहीला जो आपण आकार दिला ना पहिले तोच आकार आपण कट करूया. बाही कशी वाढवली आहे तुम्हाला दाखवलं एकदम सोप्या पद्धतीमध्ये कशी बाही वाढवायची. काल आपण 5ची कटिंग केली ना, तुम्ही डायरेक्टही कटिंग करू शकता मोजून. आता हे आपण असं ठेवलं. हे बघा, इथे आपले पॉइंट आलेले आहे ना, तिथे आपण एक निशाण करून घेऊ खडूनी. आणि आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे 5.5. हे बघा ह्याप्रमाणे, आणि 1.5 इंच आपल्याला घ्यायची मार्जिन. ही रेषा आपण मारून घेऊ आणि हे घेऊया कट करून, म्हणजे आपली बाही एकदम व्यवस्थित अशी तयार होईल.
हे बघा, तुम्हाला मोजून पण दाखवते. एकदम परफेक्ट अशी आपण 7.5 इंचाची बाही तयार केली, शिवून ती 7 होणार आहे. तर आपलं अस्तर आता कटिंग करून झालंय. आपल्याला टक्स मारायचे, तर बघा टक्स कसे मारायचे. काल पण मी तुम्हाला सांगितले टक्स कसे मारायचे ते. आपण ही सरळ रेषा घेतली 2.5 इंचाची. हे बघा, ही सरळ रेषा आपण 2.5 इंचावरती घेतली अशी. ही 2.5 इंचावरती आपण रेषा घेतलेली. हा पॉइंट एक झाला. याच्यानंतर ह्या रेषेपासून आपण घेतले 1.25 इंच इकडनं आणि 1.25 इंच इकडनं. हे झाल्यानंतर आपण हे पॉइंट जॉईन करायचे, कारण याच्यावरतीच आपल्याला ती शिलाई मारायची. आता हा पॉइंट झाल्यानंतर काय करायचं आपल्याला 1.5 इंच ह्या सेंटर पासून 1.5 इंच असं वरती इथे मोजायचंय. हे बघा इकडे ह्या रेषेसाठी आपल्याला इकडनं पण 1.5 इंच असं मोजायचंय आणि ह्या रेषेसाठी आपल्याला मोजायचंय 2.5 इंच. म्हणजे ह्या सेंटर पासूनच मोजायचंय आपल्याला 2.5 इंच. हे बघा याप्रमाणे. तर आपण घेऊया याला रेषा मारून. हे बघा, ही एक मारली. आपल्याला हा 4 टक्स ब्लाऊज आपण तयार करतोय बघा. हे आपले झाले पॉइंट, म्हणजे आपला इथे हा पॉइंट तयार झाला. त्याचप्रमाणे आपण इकडनं पण हे रेषा मारून घ्यायची आहे. बघा आता आहे ना आपण पीस कटिंग करून घेऊ. कसा करायचा बघा आता पीस कटिंग. आपल्याला हे कटिंग करून झालंय सगळं. तर आता आपल्याला ठेवायचा आहे पीस. पीस पण कसा ठेवायचा बघून घ्यायचा, ते कसे आहे लाइनिंग, याच्या लाइनिंग अशा आहे आणि पीस तर अशी घडी दिली. मग आपण काय करायचं, व्यवस्थित घडी मारायची. हे बघा आपण असे करून घेऊ, म्हणजे आपल्याला तो पीस एकदम बरोबर होऊन जाईल. हे बघा याप्रमाणे आपण बंद बाजू आपल्याकडे केली आणि सुट्टे पदर समोर केले. असं व्यवस्थित ठेवून घ्यायचा, हाताने पण त्याला व्यवस्थित करून घ्यायचं, किंवा तुम्हाला प्रेस करायची असेल, घड्या खूप पडलेल्या असेल तर प्रेस तर करून घ्यायची, व्यवस्थित दिसतं मग, आणि ब्लाऊजला फिनिशिंग पण छान येते. तर बघा आता आपण पाठीचा भाग ठेवूया आणि पाठीचा भाग ठेवताना काय करायचं, खालून पण थोडंसं अंतर ठेवायचं आणि म्हणजे एकदम परफेक्ट नाही कट करायचं. हे बघा सगळीकडनं आपल्याला ठेवायचंय असं एक्स्ट्रा कपडा ठेवायचा, म्हणजे आपल्याला तो शिवायला सोपा पडतो.
हे बघा, ह्याप्रमाणे व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची. हे बघा, आपला हा पाठीचा भाग कट झाला. नंतर काय करायचं, पाठीचा भाग कट झाल्यानंतर इकडनं आपल्याला बाही कटिंग करायची ह्या बाजूने. तिकडनं आपण पाठीचा भाग केला, इकडनं आपल्याला बाहीची कटिंग करायची. तर बाहीची कटिंग अशी ठेवायची, खाली कपडा क्रॉस आहे, आपण जसं आहे तसं नाही ठेवायचं, मग आपली बाही पण क्रॉस होऊन जाईल. आपण असं व्यवस्थित ठेवून घ्यायचंय सरळ. बघा ह्याप्रमाणे असं व्यवस्थित ठेवल्यानंतर आपण व्यवस्थित खालून आधी कट करून घ्यायचं, एका रेषेत असं कट करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला वरती हा एक्स्ट्रा कपडा ठेवून आणि घ्यायचं कट करून. बघा ह्याप्रमाणे आपण हे घेतलं कट करून. आपली बाही पण कट करून झाली. आता आपल्याला करायचं आहे पुढचा भाग कट. बघा आता पुढचा भाग कसा बसवायचा ते बघा. आता हा जो इथे जास्तीचा पोर्शन राहिला ना तिथे आपण हा पुढचा भाग ठेवणार आहे. हा बघा असा ठेवायचा. इथे बघून घ्यायचं पदर कसे व्यवस्थित आहे की नाही, का खाली वरती झालेले आहे. हे बघा व्यवस्थित पाहून घ्यायचं आपण ठेवलंय का व्यवस्थित, आणि मगच हे कट करून घ्यायचंय. तुम्हाला असं डायरेक्ट जमलं नाही तर तुम्ही पिना लावू शकता, पिना लावून कट करा, काही प्रॉब्लेम नाहीये. हे बघा ह्याप्रमाणे सगळीकडनं थोडा एक्स्ट्रा कपडा आपल्याला ठेवायचा आहे. आपण आज तर परफेक्ट कटिंग केलेलं आहे आणि हे आपण जास्त ठेवलंय 20चा कपडा. बघा आपला हा पुढचा भाग पण आता कट करून झालेला आहे. आता आपल्याला काढायची क्रॉस पट्टी. बघा आता आपण इथे ना क्रॉस पट्टी काढू. बघा इथे ही बसून जाते, बघून घ्यायची कुठे ऍडजस्ट होत आहे काय, आणि मग आपण घ्यायची कट करून. हे बघा ह्याप्रमाणे आपण पट्टी पण कट केली. आपलं पूर्ण ब्लाऊज आता कट करून झालेलं आहे एकदम व्यवस्थित. त्याच्यामध्ये आपण पट्ट्या वगैरे काढणार आहे. तुम्हाला याची पायपिंग करायची तर याची करायची, किंवा अस्तरचा पण कपडा आपला उरलेला आहे त्याची पण आपण पायपिंग करू शकतो. याच्यापेक्षा अस्तरची पायपिंग छान येते, तर मग कपडा जपून ठेवायचा. आणि बघा आता आपण हे सगळं कट केलंय, तुम्हाला परत दाखवते मी एकदा. हे बघा आपण हा बाहीचा पाठीचा भाग कट केला पहिले एकदम व्यवस्थित. गळा कसा कमी केला तेही तुम्हाला सांगितलंय. हे बघा आपण हे पुढचा भाग पण व्यवस्थित असा कट करून घेतलाय. टक्स कसे मारले आपण तेही तुम्हाला व्यवस्थित सांगितलंय. कुठून इथून आपण 1.5 इंच मोजलाय, परत इथून इथे 1.5 इंच मोजलाय आणि इथून इथे 2.5 इंच मोजलाय आणि ते रेषा आपण मारून घेतल्या. एकदम सोपी पद्धत आहे टक्स कशी मारायची. हे बघा आपण ही क्रॉस पट्टी पण काढून घेतली आणि ही आपण बाही कशी वाढवली तेही तुम्हाला दाखवलं एकदम सोप्या पद्धतीमध्ये. बघा तर एकदम व्यवस्थित अशी आपण कटिंग केली. मैत्रिणींनो, कशी वाटली आजची आपली कटिंग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मैत्रिणींनो, एकदम सोप्या पद्धतीमध्ये आज आपण अस्तरची आणि पीसची कटिंग केली. कशी केली हे तुम्ही पाहिलेलंच असणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे रोज तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.